Jai Hind. I know की तुम्ही M P S C चा अभ्यास करत आहात, चांगला प्रिपरेशन तुमचं चालू असेल, परंतु एक गोष्ट असं आहे की नेहमी M P S C चा अभ्यास करताना मागच्या मेंदूत एक काही प्रश्न निर्माण होतात. ते प्रश्न वेगवेगळ्या घटकाशी रिलेटेड असू शकतात. जसं काही जणांना प्रोफाईलचा प्रॉब्लेम येतो, काही जणांचा शैक्षणिक अर्हताचा प्रॉब्लेम असतो, काही जणांचा रिझर्वेशनचा प्रॉब्लेम असतो, काही जणांचं महिलांचा प्रॉब्लेम असतो की सर ते नावात चेंज झालेलं आहे, लग्नाच्या पहिले हे नाव होतं, त्याच्यानंतर हे नाव होतं, दहावीचं सर्टिफिकेट नाहीये, दहावीचं नुसती मार्कशीट आहे वगैरे वगैरे. तर असं वेगवेगळ्या प्रश्नांचं उत्तर मी आजच्या या टोटल सेशनमध्ये कव्हर करणार आहे. म्हणजे आजचा सेशन त्यांच्याकरता आहे ज्यांच्या M P S C च्या वारंवार विचारल्या जाणाऱ्या frequently asked question, F A Q ज्याला आपण म्हणतो, एफ ए क्यू, ठीक आहे, फ्रिक्वेंटली आस्क क्वेश्चन. याच्यामध्ये लगभग लगभग तुमचे डाऊट्स क्लिअर होऊन जाणार. खूप जणांचं असं म्हणणं असतं की सर मी आउट ऑफ महाराष्ट्राचा आहे तर मग मी M P S C देऊ शकतो का, किंवा माझं मराठी भाषेचं ज्ञान नव्हतं, म्हणजे मराठी लँग्वेजचा पेपर नव्हता माझा दहावीपर्यंत, तर मग मी M P S C देऊ शकतो का, असे खूप काही तुमचे प्रश्न आहे. किंवा माझ्यावर केसेस चालू आहे तर मग मी M P S C देऊ शकतो का, वगैरे वगैरे. सर्वांचं जेवढे क्वेश्चन आपल्याला भेटू शकतात तेवढं मी घेऊन ऑफिशियलरित्या, आणि हा M P S C ला रिक्वेस्ट करून त्यांच्याकडून ऑफिशियलरित्या मी हे सगळे उत्तर M P S C मार्फतच मागवलेले. तर जे काही मी तुम्हाला आजच्या सेशनमध्ये सांगणार आहे ते ऑफिशियल आहे, रिलायबल सोर्स आहे, ठीक आहे, त्यामुळे बिलकुल काळजी करू नका. सुरुवात करूया, चलो. तर बघा, वेगवेगळ्या घटकावर मी आता सुरुवात करणार आहे, ठीक आहे. मग याच्यात दिव्यांगाचे काही क्वेश्चन असतात, महिलांचे काही क्वेश्चन असतात, प्रोफाईल बद्दल काही क्वेश्चन असतात, अनुभव एक्सपिरियन्स सर्टिफिकेटवर काही क्वेश्चन असतात, खेळाडूबद्दल काही, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त वगैरे वगैरे यांना काही डाऊट्स असतात. मग त्यांचे सर्टिफिकेट कुठून मिळवायचं, हँडिकॅपचं सर्टिफिकेट कुठून मिळवायचं, किंवा माझ्याकडं ते ओबीसीचं सर्टिफिकेट नाहीये, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नाहीये वगैरे वगैरे, हे सगळं मी सांगणार कुठून काय करायचं, ठीक आहे. याच्यापूर्वी what is M P S C, M P S C म्हणजे नेमकं काय याच्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही व्हिडिओ बघून घ्या, त्याची लिंक सुद्धा इथे भेटून जाईल तुम्हाला, तर ते एकदा तुम्ही चेक करा, ठीक आहे. या लिंकद्वारे तुम्ही याच्यापूर्वी तो व्हिडिओ बघून घ्या की M P S C काय, M P S C मार्फत कोणकोणत्या वेगवेगळ्या परीक्षा आयोजित केल्या जातात, मग त्याच्यामधलं क्वालिफिकेशन काय असतं वगैरे वगैरे, तर तो एकदा व्हिडिओ बघा, मग या व्हिडिओला बघा, ठीक आहे. चलो तर सुरुवात करूया. पहिल्यांदा पात्रता प्रोफाईल बद्दल आपण जाणून घेऊया. प्रश्न मी स्वतः लिहिलेले आहे, जसं आयोगामार्फत आयोजित भरती प्रक्रियेतील कोण अर्ज करू शकतो, तर त्याचं उत्तर हे आयोगानेच दिलेलं आहे ऑफिशियली, त्यामुळे याच्यात काहीही चूक वगैरे नाही, हंड्रेड पर्सेंट करेक्ट आहे.
तर कोण कोण करू शकतो? भारताचा नागरिक आहे, नेपाळचा आहे, भूतानचा आहे, भारतामध्ये कायमचे स्थायिक होण्याच्या उद्देशाने एक जानेवारी एकोणीसशे त्रेसष्ट पूर्वी भारतातून आले तिबेटी वगैरे, पाकिस्तान, बांगलादेश वगैरे वगैरे, भारताचे आहे तुम्ही, बस झाले, एवढं जास्त आत नका शिरू. ठीक आहे. त्यानंतर आता हा प्रश्न आहे दोन नंबरचा प्रश्न आहे, तीन नंबरचा प्रश्न आहे चार नंबरचा. आता दोन नंबरच्या प्रश्नाचं उत्तर हे वालं, तीन नंबरचं हे वालं, चार नंबरचं हे वालं, त्यामुळे मध्ये मी लाईन टाकलेली. ठीक आहे. आणि प्रश्नाला मी येलो बॅकग्राऊंड मध्ये दिलेले आहे आणि अँसरला व्हाईट बॅकग्राऊंड केलेले आहे, म्हणजे ते तुम्हाला एक्झॅक्टली लवकरात लवकर कळेल. ठीक आहे. तसं पाहिलं तर याची पीडीएफ तुला तुम्हाला मी देऊन टाकलं, आपल्या टेलिग्रामवर ते भेटून जाईल. ठीक आहे. तर महाराष्ट्राचा रहिवासी नसलेली, आता हा नेहमी प्रश्न येतो की महाराष्ट्राचा मी रहिवासी नाहीये, माझ्याकडे डोमेसाईल सर्टिफिकेट नाहीये, किंवा आहे मी महाराष्ट्राचं पण नाही डोमेसाईल सर्टिफिकेट, तर काढायचं कुठून असं. ठीक आहे. तर वन बाय वन बघूया की महाराष्ट्राचा रहिवासी नसलेली व्यक्ती आयोगामार्फत आयोजित भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकते काय? होय, आन्सर is yes. हिंदीमध्ये सांगतो, मे बी हा प्रश्न हिंदीवाल्यांना खूप जास्त असतो महाराष्ट्राच्या बाहेर, कि मैं सर बाहर का हूँ, मैं मेरे पास महाराष्ट्र का डोमिसाइल सर्टिफिकेट नहीं है, तो मैं MPSC दे सकता क्या? भैया तू दे सकता है, जज्बा सिर्फ स्ट्रांग रख. महाराष्ट्राचा रहिवासी नसलेली व्यक्ती अराखीव, पण तुला ओपन कॅटेगरी मधून फॉर्म भरावा लागेल, रिझर्वेशन घेता येत नाही. भले तू सेंटरमध्ये O B C S C S T reservation घेतो, पण तू बाहेरचा असल्यामुळे तुला महाराष्ट्रात महाराष्ट्र में आने के वक्त तेरे को इधर ओपन कैटेगरी से फॉर्म भरना पड़ेगा, तेरे को कोई रिजर्वेशन नहीं मिलेगा. ओके, ठीक आहे. मराठी भाषेचे ज्ञान नसलेली व्यक्ती आयोगामार्फत आयोजित भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकते का? येस, परंतु शासन सेवेतील निवडीनंतर शासन धोरणानुसार मराठी भाषेची परीक्षा उत्तीर्ण होणे अथवा मराठी वाचता लिहिता बोलता येत असल्याचा पुरावा सादर करणे आवश्यक राहील. मग आता एक्झॅक्टली कसा पुरावा सादर करावा लागतो तो जास्त आता ताण नका घेऊ. पहिले प्रिलिम पास व्हा, मेन्स पास व्हा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जा आणि मग ते डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला सांगू देतात हे डॉक्युमेंट प्रोड्यूस करा, त्याच्यानंतर सुद्धा प्रोड्यूस केले तरी चालतात. महाराष्ट्र कर्नाटक विवादित सीमा भागातील व्यक्ती आयोगामार्फत आयोजित भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकतं का? येस. अरे आता यांनाच येस केलं तर यांना तर करावंच लागेल ना, हे तर नाहीतरी तिथं मराठीच बोलतात, राईट राईट. बिदर वगैरे किंवा बेळगाव वगैरे तुम्ही बघितलं तर मराठीच चालते, तर हे पण करू शकतात, फक्त त्यांना अराखीव म्हणजे ओपन मधून फॉर्म भरावा लागेल असं. आता आयोगामार्फत आयोजित भरती प्रक्रियेमध्ये अर्ज सादर करण्याची पद्धत काय, तर तेच तुम्हाला या वेबसाईटवर जायचं, तिथे तुमचं अकाउंट बनवायचं, त्याच्यात लागली म्हणजे जी रिक्वायर्ड इन्फॉर्मेशन आहे ती फिलअप करायची, ऑटोमॅटिकली तुम्ही पोस्ट करता एलिजिबल होऊ शकतात. ठीक आहे. त्याच्यानंतर अर्ज सादर करण्यात कोणत्याही कारणाने अडचण येत असल्यास कोणाला संपर्क साधायचा? मला संपर्क साधायचा नाही, आयोगाने स्वतः ऑफिशियली दिलेला आहे. हे आहे त्यांचं ईमेल आणि हे आहे त्यांचा नंबर. खूप जणांचा असा प्रॉब्लेम आहे की सर ते नंबर लागतच नाही, एंगेजेस येतो किंवा फोनच जाते, बेलच वाजते, रिंगच वाजते, ते उचलत नाही. उचलतात बे, पहिले पहिले नाही उचलायचे, आता मस्त उचलतात.
आणि एकदा नाही लागलं तर लगेच मग फिर बेवफा हो जाना, ऐसा नसतं ना. ट्राय तर तुम्हाला करावं लागेल ना वारंवार. ठीक आहे ना. अरे आयोग आहे शेवटी ते लागतं, सगळं होतं, नका ताण घेत जाऊ. त्याच्यानंतर परीक्षा शुल्काचा भरणा केल्यानंतरही प्रोफाईलमध्ये जर परीक्षा शुल्काचा भरणा केला नसल्याचं दाखवत असल्यास काय करायचं? आता हा खूप जर प्रॉब्लेम येतो की सर एक्झाम फॉर्म भरला मी, परीक्षा म्हणजे शुल्क पण भरला, फीस भरली, माझ्या अकाउंटमधून डेबिटही झाले, परंतु तिथं मी बघिततोय प्रोफाईलवर जाऊन की अजूनही पे असं म्हणतोय, मग आता काय करायचं? बघा कधी कधी असं होतं, नेहमी असं होतं की तुमच्या अकाउंटमधून पैसे कट होऊन जातात, तर ते सात दिवसाच्या आत तुम्हाला भेटून जातात. पण कधी कधी असं होऊन जातं की बाबा एक्झामच्या एक्झाम फॉर्म भरण्याच्या शेवटच्या चार दिवसाआधीच मी एक्झामचा फॉर्म भरला आणि फीस भरली, पण आता सात दिवसानंतर ती फीस येणार माझ्या अकाउंटमध्ये परत, है ना, ती येते बरोबर हंड्रेड पर्सेंट, पण तोपर्यंत मी थांबू शकत नाही ना. मग तोपर्यंत तुम्ही काय करा, आत्ता दुसरी फीस भरून टाका, ती येऊन जाईल तुम्हाला रिफंड. कळतं तुम्हाला? एवढ्या अरे पाचशे आठशे रुपये करता नका बघत जाऊ, एक वर्ष मागे चालले जाईल तुम्ही. ठीक आहे. हा, त्यानंतर खूप जणांचा असा पण प्रॉब्लेम असतो की सर माझ्याकडे ते debit card, credit card, internet banking वगैरे वगैरे काही नाही आहे, मग काय करायचं? सरळ तुम्ही तुमच्या सायबर कॅफेवाल्याकडे जायचं, जवळचं जिथे एमपीएससी युपीएससीचे फॉर्म भरले जातात, त्यांना पैसे द्यायचे, पन्नास एक रुपये ते जास्त घेतात, देऊन टाकायचे, तो त्याच्या अकाउंटमधून भरून टाकतो. असं नाही की तुमचंच अकाउंट पाहिजे भरण्यासाठी, पण एवढे एवढे एवढं नातकुळं नका होऊ रे. ठीक आहे. प्रोफाईल, हा खूप जणांचा प्रॉब्लेम आहे, प्रोफाईल फ्रीज केलेल्या तपशिलात बदल करण्याची. आता पहिले तुम्हाला अकाउंट सेटल करावं लागतं, पूर्ण फायनल करावं लागतं, त्यानंतर तुम्ही कोणत्याही फॉर्म भरण्याकरता एलिजिबल असतात. तर फ्रीज केलं, पण फ्रीज केल्यानंतर फॉर्म भर सगळं झालं, तुमचा फॉर्म भरला आणि मग तुम्हाला कळालं अरे आता चेंजेस करायचं, तर नंतर चेंज करून उपयोग होत नाही, कारण की ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरतात ना तिथपर्यंत जी इन्फॉर्मेशन तुम्ही अपडेट केलेली असते तीच तुमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये चेक करतात, मग नंतर चेक करून उपयोग नाही, मग ते पुढच्या फॉर्म करता लागू पडणार. पण जर मग असं झालं तर मग काय करायचं, तर मग फॉर्म कॅन्सल करायचा. फक्त एवढंच आहे की फॉर्म कॅन्सल केल्यानंतर जे जे पैसे भरले होते ते परत तुम्हाला भर पैसे भेटत नाही, तुम्हाला डबल पेमेंट करावं लागेल, एवढंच आहे फक्त, पण ते होऊ शकतं. हा, आणि ते पैसे एक वेळेस गेले तर चालतात, परंतु चुकीची इन्फॉर्मेशन जायला नको. पहिली गोष्ट तर चूक झालीच नाही पाहिजे, नीट चेक करून भरा ना बे. ठीक आहे. आणि खूपच झालं तुमचं तर सरळ सरळ या वेबसाईट क्रमांकासह तुम्हाला जो दिला नंबर किंवा ईमेल I D, त्यांना सांगायचं असं असं झालेलं आहे, काय करू शकतो, सरळ सरळ. ठीक आहे. प्रोफाईल डिॲक्टिव्हेट झाले, खूप वर्ष आधी फॉर्म भरला होता, त्याच्यानंतर मी कामाला लागलो, घरच्यांची जिम्मेदारी आली वगैरे वगैरे, फॅमिलीचे लग्न झालं, फिरायला गेलो होतो, चार वर्षानंतर आलो हनीमूनहून, ठीक आहे, असं होऊ शकतं ना. मग ते अकाउंट डिॲक्टिव्हेट झालं, परत कसं ऍक्टिव्हेट करायचं, दिले ना हे ईमेल I D वगैरे वगैरे सपोर्ट, त्यांना फोन करून सांगायचं असं झालंय, ते करून देतात, त्यांचं कामच आहे ना बे ते.
ठीक आहे. हा, याचा असं न्यूनगंड नाही बघ, आता कसं मी कॉल करू, चार वर्ष झाले ते काय विचार करणार, अबे ते काय असं थोडी असतं. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रोफाईल नंबर मधील मोबाईल क्रमांक किंवा ईमेल आयडी बदलायचा आहे तर काय करायचं? अबे forget password, email, reset email I D वर जायचं, चेंज करायचा. सर आधार नंबर आधार नंबर चुकला, अबे मग आता काय करणार? त्यांना फोन लावायचा, ईमेल करायचा, आहे का नाही? सर माझा मोबाईल नंबर आधीचा तो होता, त्याच्यावर ओटीपी येत होता, पण तो माझा मोबाईल नंबर बदलला, आता तो मोबाईल नंबर माझ्याकडे नाही आहे, तर त्याच्यावर ओटीपी तर आता येणार नाही, तर मग आता काय करायचं? तर सरळ त्यांना सांगायचं की मोबाईल नंबर मला चेंज करायचा आहे, मग त्याच्याकरता तुम्हाला त्यांना कॉल किंवा ईमेल करावा लागतो. ठीक आहे, नका ताण घेऊ, प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन आपल्याकडे म्हणजे MPSC कडे. ठीक आहे. त्याच्यानंतर शैक्षणिक अर्हता, जसं आता प्रोफाईल रिलेटेड झालं, आता शैक्षणिक अर्हता क्वालिफिकेशन रिलेटेड काय प्रॉब्लेम असेल, तुमचे क्वेश्चन असेल त्याचं, तर त्याची एक दोन तीन क्वेश्चन आणि त्याचे उत्तर. ठीक आहे. जसं एखाद्या संवर्गाच्या जाहिरातीतील शैक्षणिक अर्हतेमध्ये नमूद अर्हते व्यतिरिक्त इतर समतुल्य शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारास संबंधित भरती प्रक्रियेसाठी अर्ज करता येईल का? येईल ना, तसं सांगितलेलं ना मी, तसंच तुम्हाला इंजिनिअरिंगचे सांगितलंच की वनसेवा करताय तर फॉरेस्ट म्हणजे बॉटनी झुओलॉजी डिग्री नाही, पण तुम्ही एखादी दुसरी डिग्री तर चालेल का? चालतं, विज्ञान शाखेतील चालते असं. ते हे तिन्हीचे तिन्ही क्वेश्चन आहे. पदवीच्या अंतिम वर्षाला असलेल्या किंवा टंकलेखन परीक्षा दिली आहे परंतु प्रमाणपत्र प्राप्त झाले नाही, मग त्यांनी काय करायचं? त्यांनी मग हे करायचं, लिहिलंय बघा इथं ऑफिशियल सगळं. ठीक आहे. सामाजिक आरक्षण जे रिझर्वेशन घेतात त्यांच्याकरता की शासनाकडून सामाजिक प्रवर्गातील विशिष्ट प्रमाणात आरक्षण दिले असले तरी आयोगाकडून काही जाहिरातीमध्ये काही प्रवर्गांना एकही पद आरक्षित का दाखवले जात नाही? कारण की त्यावेळेस पोस्ट अवेलेबल नाही ना, ते जसं जसं अपडेट होईल तसं तसं तुम्ही करू शकता. आणि असं नाही की प्रिलिमच्या फॉर्म पर्यंत एवढंच पोस्ट होतं तर मग आता एवढंच पोस्ट करता एक्झाम सर्वजण देणार का नाही, मेन्सच्या एक्झाम पर्यंत तुमचे पोस्ट अपडेट केले जातात. ठीक आहे, त्यामुळे असं काही करू टेन्शन घेऊ नका. आणि मागासवर्गीयांसाठी असलेल्या वय, परीक्षा शुल्क इत्यादीचा लाभ घेतल्यास अराखीव पदावर शिफारस करता येते का? होय. आता जरुरी नाही, सपोज मी S C S T candidate आहे पण मला रिझर्वेशन नाही पाहिजे, सपोज मी प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त कॅटेगरीतला आहे किंवा मी महिला आहे. खूप जणांचं असतं की ते महिला आहे, ते एनसीएल सर्टिफिकेट वगैरे आधी द्यावं लागायचं, आता ते नाही आहे, ते वेगळी गोष्ट झाली. पण असं असायचं की फिमेल रिझर्वेशन करता तुम्हाला ते नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट सर्टिफिकेट वगैरे <coughs> द्यावं लागतं. तर ते नसल्यावर मग आता मी फॉर्म भरू शकतो का? नाही, अरे भरू शकता ना. हे बघा, जरी तुम्ही फिमेल असताना पण तुम्हाला फिमेल रिझर्वेशन नाही पाहिजे तर तिथं असतं की तुम्ही तुमचं ओरिजिनल टाकायचं. सपोज मी मराठा आहे पण मला ते एस सी बी सी वगैरे घ्यायचं नाही, ईबीएस वगैरे घ्यायचं नाहीये, ठीक आहे, तर मग तुम्ही ओरिजिनल तुमची कॅटेगरीज टाकायची. फक्त जेव्हा विचारणार की तुम्हाला आता रिझर्वेशन पाहिजे का, मग तिथं नो वर क्लिक करायचं असं. पण असं नाही की मग कॅटेगरीज बदलून टाकायची, नाही, जे ओरिजिनल आहे तेच टाकावं लागणार तुम्हाला असं.
ठीक आहे. त्याच्यानंतर समांतर आरक्षणमध्ये काय काय प्रश्न होऊ शकतात की समांतर आरक्षणानुसार आरक्षणानुसार आरक्षित पदावर पात्र उमेदवार न मिळाल्यास सदर पदावर कोणाची निवड करण्यात येते, तर संबंधित प्रवर्गातील गुणवत्तेनुसार. ऑफकोर्स सगळं काही गुणवत्तेनुसार आहे, तिकडे नाही भेटलं तर यांना त्यामध्ये वेटिंग लिस्ट लागते ना. मागासवर्गीय दिव्यांग वगैरे वगैरे तेच होय. अर्जामध्ये दिव्यांग महिला प्राप्त वगैरे वगैरे निवड न होण्याचे कारण काय ते असू शकतं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये कुठं अडकले किंवा त्यावेळेस त्या पोस्ट नव्हत्या, असं होऊ शकतं ना की तुम्ही प्रकल्पग्रस्त म्हणून रिझर्वेशन म्हणून तुम्ही अप्लाय केला आणि प्रकल्पग्रस्त करता एकही जागा नव्हती, तर मग तुम्हाला पोस्ट भेटणार नाही, चांगले मार्क मिळू नये, असं असतं ते. ठीक आहे. विवाहित महिलांनी, हा आता हा खूप जणांचा प्रश्न असतो, नीट बघा इकडं, विवाहित महिलांनी कोणत्या नावाने अर्ज करावा, नीट बघा. एस एस सी अथवा म्हणजे एस एस सी म्हणजे दहावी टेन्थ अथवा तत्सम किंवा बारावी ट्वेल्थ या नावाने अर्ज करणे आवश्यक आहे. तथापि अर्जात बदलेच्या नावाचा तपशील नमूद करणे, ऍक्च्युअली जेव्हा तुम्ही फॉर्म भरतात ना, फिमेल कॅन्डिडेट सिलेक्ट केलं ना, तर तुम्हाला ऑटोमॅटिकली तो कॉलम येऊन जातो की बिफोर मॅरेजचं नाव काय, आणि जर तुम्हाला मॅरेज नंतर नाव चेंज करायचं असेल, तुमचा आधार नंबर आधार कार्डचं नाव चेंज झालं असेल, कारण की तिथं मग हजबंडचं आणि त्यांचं सरनेम येतं ना, तर त्याच्यात नावात बदल करायचा आहे का, तर होय करायचं, आणि मग नवीन नाव लिहायचं. मग नवीन जेव्हा तुमचं नवीन नाव टाकल्यावर तुमचं जे हॉल तिकीट येईल ते नवीन नावाने येईल. आणि आजकाल हॉल तिकीटवर पण जुनं नाव पण वरती लिहून येतं आणि विवाहानंतरचं नाव बदललेलं नाव पण खाली लिहून येतं, कारण की खूप जणांचं आधार कार्ड पूर्वीच असतं, ते बदलत नाही ना. त्यामुळे आजकाल आयोग काय करतो, हॉल तिकीटमध्ये पण दोन्ही नाव मेन्शन करतो महिलेकरता, त्यामुळे तो आता प्रॉब्लेम नाही बघा. आणि हे जे प्रॉब्लेम आहे ना, हे प्रोसेसचा पार्ट आहे, तुम्ही काय याच्यात फ्रॉड वगैरे तर करत नाही ना. हा, विवाहित महिलांनी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र कोणत्या नावाने सादर करावे, ते या संदर्भातील प्रचलित शासन धोरणानुसार नॉन क्रिमिनल म्हणजे हे non creamy layer N C L certificate लागू असलेल्या आरक्षित प्रवर्गातील महिलांनी विवाहापूर्वीच्या नावाने व विवाहापूर्वीच्या कुटुंबाच्या उत्पन्नानुसार नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे सगळं विवाहापूर्वीच्या बिफोर मॅरेज, आफ्टर मॅरेजचं नाही चालत. म्हणजे जसं तुम्ही एकदम श्रीमंत घराण्यातून आहात, एक्झाम्पल देतो, आणि आता तुम्ही लग्न केलं आणि तुमचा हसबंड एवढा श्रीमंत नाही आहे, त्याचा उत्पन्नाचा दाखला पण कमी येतो, आठ लाखापेक्षा जास्त कमी येतोय, तर मग तुम्ही आता नॉन क्रिमिनल मध्ये येतात, मग तुम्ही आता अप्लाय करू शकतात, नाही चालणार, विवाहाच्या पूर्वीच पाहिजे. पण आजकाल शासनाने लेटेस्टमध्ये नॉन क्रिमिनल पण साधारण फिमेल रिझर्वेशन करता नाही पाहिजे असं सांगून दिले, त्यामुळे ते टेन्शन नाही. आणि तसं पण आता त्याच्यातही काही बदल झाले तर जसा जो फॉर्म येतो ज्या ज्या वेळेस प्रिलिमचा, त्याच्यामध्ये ते मेन्शन केलेलं असतं.
माजी सैनिकांसाठी, माजी सैनिकांना कोणत्या संवर्गासाठी व किती आरक्षण आहे? तर ग्रुप सी मध्ये, ग्रुप सी आणि डी मध्ये पंधरा टक्के आरक्षण आहे आणि अ ब मध्ये काहीच आरक्षण नाही, तसं पण त्यांचं एज झालेलं असतं तसं. आणि पोलीस उपनिरीक्षक संवर्गासाठी माजी सैनिकांना आरक्षण लागू आहे का? तर पोलीस उपनिरीक्षक हे पद अराजपत्रित गट ब मधले असल्याने आरक्षण लागू होत नाही. आणि माजी सैनिकांना गट अ आणि ब साठी कोणते लाभ मिळतात? कोणतेच मिळत नाही, फक्त एज फॅक्टर भेटतो बस, असं सेपरेट रिझर्वेशन नाही. दिव्यांग व्यक्ती, एखाद्या दिव्यांग उमेदवाराच्या दिव्यांगत्व प्रकाराकरता जाहिरातीमध्ये आरक्षित पद दर्शवले नसल्यास असे दिव्यांगत्व असलेले उमेदवार सदर संवर्गाकरता अर्ज करू शकतो का? तर बघा, दिव्यांग असल्याबाबत तसेच लेखनिकाची आवश्यकता असल्याबाबत ऑनलाईन अर्जाद्वारे स्पष्ट केल्यानंतर तसेच संबंधित परीक्षेसाठी लेखनिक किंवा अनुग्रह कालावधीच्या अनुषंगाने विनंती करण्या करण्याबाबत प्रसिद्धी पत्रक प्रसिद्ध केल्यानंतर तुम्हाला अर्ज, अच्छा मी हे सगळं वाचून नाही दाखवत, तुम्हाला सांगतो दोन तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक तर तुम्हाला दिव्यांगाचा सर्टिफिकेट लागतो, गव्हर्नमेंट रेकॉग्नाइज्ड ऑफिसर ग्रुप ए चा लागतो, शासनाच्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जा तिथून भेटून जातो, त्यांना माहित असतं. एक ते घेतलं. वेगवेगळी कॅटेगरी येतात याच्यात, कोणी अंध आहे, कोणी ते पाय हे आहे, कोणाचा हात आहे, त्याची वेगवेगळ्या कॅटेगरी आहे. तर त्या कॅटेगरीमध्ये तुम्हाला चाळीस टक्के पासष्ट टक्के जेवढं काही प्रमाण आहे ते तसं मेन्शन केलं जातं सर्टिफिकेटवर. दुसरं, सपोज आता अं, अं, काही कॅटेगरी जसं प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे, तसं दिव्यांग आहे, जसं माजी सैनिक आहे किंवा खेळाडू आहे. आता सपोज मी हँडिकॅप आहे, पण माझ्या त्या वर्षीच्या दिव्यांगाकरता एकही पोस्ट नाही, मग मी जनरलमध्ये करू शकतो, करू शकतो, ते तर सर्वांना ओपन आहे. मग तुम्ही दिव्यांगाचा फायदा घेऊ शकत नाही त्या कॅटेगरीचा, म्हणजे कमी कट ऑफ लागतो ना त्यांचा असं, मग तुम्हाला जास्त मार्क घेऊन पास व्हावं लागेल. तर क्वालिटीला काही लिमिट नाही आहे, ते तुम्हाला फ्रीडम आहे. पण जर सपोज मी दिव्यांग कॅटेगरीतून अप्लाय केलं पण त्यावेळेस पोस्ट नाही, तर मग तुम्ही जास्त मार्क घेऊन तुम्हाला ओपनची कॅटेगरी घ्यावी लागते, असं एक. दुसरं, सर माझ्याकडे आत्ता सर्टिफिकेट नाही पण मी नंतर देतो, चालणार का? नाही चालणार. तिसरं, अं, काही दिव्यांगाकरता म्हणजे आता सपोज मला हातच नाही आहे, है ना, आणि मला लेखनाची गरज आहे, म्हणजे एक रायटर पाहिजे, तर दोन गोष्टी. एक तर तुम्ही स्वतःहून लेखक लेखनिकचं नाव देऊ शकतात, एक्झाम फॉर्ममध्ये तुम्हाला तो हँडिकॅप कोटा जर घेतला ऑटोमॅटिकली विचारतो की तर तुम्हाला लेखकाची गरज आहे का, आणि मग येस तुम्ही म्हटलं तर मग तुम्ही स्वतः आणणार का आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू, तर MPSC सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड करते. तर माझ्या मते MPSC ने स्वतःच प्रोव्हाइड केलेला लेखनिक घ्या.
त्याच्यात फायदा असा असतो, एक तर तो त्यांनी दिलेला असतो, त्यामुळे आपलं त्याचा काही कॉन्टॅक्ट नसतो, तर त्यामुळे ते जुगाड उगाड काही होत नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही आणला पण तो तुमच्यापेक्षा जास्त क्वालिफाय निघाला तर तुम्ही अपात्र ठरता. दुसरी गोष्ट, तो दहावी बारावीचा लेवलचा पाहिजे, ग्रॅज्युएशनचा नाही पाहिजे. तुमच्या म्हणजे ऍक्च्युअली त्याचं ग्रॅज्युएशन कम्प्लीट नाही पाहिजे आणि ग्रॅज्युएशन कम्प्लीट नाहीये आणि असा मुलगा तुम्हाला आणायचा आहे तर तो एक तर भेटत नाही आपल्याला, एक गोष्ट. दुसरं, ग्रॅज्युएशन त्याचं कम्प्लीट आहे तर मग तो स्वतःच MPSC देणार तुम्हाला, तुमच्याकरता कशाला जाणार मग असं. तर त्याच्यात मग प्रॉब्लेम होऊ शकतो पुढे जाऊन त्याच्या क्वालिफिकेशनमध्ये. तर मग तसं चालणार नाही. तर तुम्ही डायरेक्टली त्याच वेळेस फॉर्ममध्ये सांगून द्यायचं की भैया MPSC तू तेराच ठरव और तू हीच मेरे को दे, मग लफडाच नको. ठीक आहे. आणि हे असं ईमेलवर सांगू शकतात. त्याच्यानंतर दिव्यांग व्यक्ती आयोगाकडे स्वतंत्रपणे अर्ज केल्याशिवाय केवळ अर्ज केलेल्या दाव्याच्या आधारे लेखनिक किंवा अनुग्रह मिळू शकतो. हो, मिळू शकतो. ठीक आहे. पण ते नाव यादीत ऍक्च्युली काय होतं, जेव्हा तुम्ही असं असं फॉर्म भरतात ना, काही दिवसानंतर आयोग एक सेपरेट नोटिफिकेशन जारी करतं दिव्यांगाकरता की एवढ्या एवढ्या जणांचे दिव्यांगांनी अप्लाय केलं होतं त्यांच्याकरता हे लेखनिक त्यांच्या नावासकट ते देतात. आता ज्यांचं नाव सपोज मी अप्लाय केलं होतं पण माझं नाव लिस्टमध्ये दिसत नाही, मग त्यांना काय, मग तुम्हाला ते मेल वगैरे करावं लागेल, असं आहे ते. ठीक आहे. तर ते चेक करत चला लिस्ट. ठीक आहे. हा, त्याला स्क्राईब किंवा रायटर वगैरे असं म्हणतात, लेखनिक. की लेखनिक मिळण्यासाठी ईमेलद्वारे स्वतंत्र अर्ज करूनही संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेल्या यादीमध्ये नाव नसल्यास काय करावे, तेच मी तुम्हाला सांगितलं. तर तुम्हाला ते सुधारित यादीमध्ये एक येऊ शकते किंवा त्यांना तुम्हाला ईमेल करावं लागेल किंवा फोन करावा लागेल. हे बघा, तुम्हाला ते नेहमी हेल्प करायला रेडी आहे, तुम्ही फक्त रेडी राहा <laughs> स्वतःची हेल्प करता. दुसरं, प्रावीण्यप्राप्त खेळाडू. खेळाडूंसाठी काय काय, तर पहिली गोष्ट तर सर्टिफिकेट पाहिजे. आता याच्यामध्ये कोणकोणते खेळ खेळ अलाउड आहे, तर एक नॅशनल इंटरनॅशनल लेवलचे आहे, ठीक आहे, स्टेट लेवलचे पण आहे, त्याच्यामध्ये पण काही कॅटेगरीज आहे, तर त्याच्याकरता एक सेपरेट व्हिडिओ आहे. ठीक आहे. आता ते इथं मी ऍड नाही करू शकत, तो एक तासाचा व्हिडिओ होऊन जातो. तर प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी असलेल्या आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी काय काय करावं ते सगळं दिलेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर अनाथ, ऑर्फन आहे, आई अथवा वडील यापैकी एक व्यक्ती हयात असल्यास अनाथांच्या आरक्षणाचे लाभ घेता येते का, की नाही, दोन्ही नसल्यासच घेऊ शकतात. आई व वडील यांचे निधन उमेदवाराच्या वयाच्या अठरा वर्षानंतर झाले असल्यास अशा उमेदवारास अनाथांच्या आरक्षणाचे लाभ अनुदेय आहे का? आई वडील यांच्या झाले असल्यास आई वडील यांचे निधन अनाथ उमेदवाराच्या वयाचे अठरा वर्ष पूर्वी होण्यापूर्वी झाले असल्यासच अनाथ कॅटेगरीत येतो. मग तो मेजर झाला ना, अठरा वर्ष पूर्ण होऊन गेले, मग आता अनाथ अनाथच नाही राहिला, तर मग अनाथाची कॅटेगरी कसं काय आपल्याला होऊ शकते? ठीक आहे, हे ऍक्च्युअली कॉमन सेन्सवर आहे. त्याच्यानंतर अनुभव सर्टिफिकेट, काही काही याच्यामध्ये एक्सपिरियन्स लागतो. ठीक आहे, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट. तर अनुभव प्रमाणपत्र आयोगाकडून जारी करण्यात आलेल्या नमुन्यामध्ये सादर करणे आवश्यक आहे. येस, अनुभवाची गणना करताना कोणत्याही नेमणुकीचा अनु-, अनुभव ग्राह्य धरता येतो का? हो. आणि कोणत्याही नेमणुकीचा अनुभव ग्राह्य धरण्यात येत नाही, तर ते दिलेलं आहे, नियतकालिक, अंशकालिक, हे याचं टेम्पररी वाला नाही, फिक्स पाहिजे. तर याचं हे उत्तर, याचं हे उत्तर, याचं हे उत्तर ऑफिशियली. जिल्हा के-, केंद्र, हा तुम्हाला फॉर्म भरताना, प्रिलिमचा फॉर्म भरतानाच प्रिलिमचा, अ, तुमचं सेंटर निवडावं लागतं. ठीक आहे, मी सेंटर निवडणंच विसरलो, मग असं काही होत नाही, मग तुम्हाला हॉल तिकीट येणार नाही, मग तुम्हाला तुमच्या आसपासच्या याचं सेंटर देऊन टाकणार, कारण की तिथं खाली एक अजून एक इन्फॉर्मेशन असते, तुम्ही जेव्हा फॉर्म भरताय तर तो कोणत्या ठिकाणावरून भरताय. भले तुम्ही असणार अमरावतीचे, पण तुम्ही पुण्यात राहता अभ्यासाला, मग तुम्ही तिथं पुणे टाकणार, मग तुम्हाला पुण्याच्या आसपासचं सेंटर देणार जर तुम्ही स्वतः नाही निवडलं तर. किंवा तुम्ही निवडलं आणि नंतर तुम्ही म्हणता आता मला हे सेंटर नको, आता मी घरी जाऊन अभ्यास करणार, आता मला अमरावतीला द्या, तसं नाही होत. काय पोरखे आहे काय? मी जेवढे बडबड केली ना सगळी लिहिली इथं. जिल्हा केंद्र बदलून दिले जात नाही, ते बदलून मिळते का नाही भेट, मी जेवढं सांगितलं तेवढं सगळं याच्यात आहे. ठीक आहे. ओळखपत्र, परीक्षेच्या वेळी काय काय ओळखपत्र लागतो, तर बघा आधार कार्ड भेट पाहिजे, निवडणूक आयोग election passport, PAN card, smart card, driving licence वगैरे वगैरे हे पाहिजे. ठीक आहे. ई आधार हे मोबाईलमध्ये दाखवतो तसं नाही चालणार, फिजिकलमध्ये पाहिजे, ते झेरॉक्स पण लागते वगैरे वगैरे, हे सगळं माहीत असतं तुम्हाला. ठीक आहे. तर असे वेगवेगळे फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन आहे, जेवढे प्रश्नाचे उत्तर मी देऊ शकत होतो सर्व देण्याचे प्रयत्न केले आणि हा सगळा रिलायबल सोर्स आहे, त्यामुळे बिलकुल टेन्शन घेऊ नका. तरी सुद्धा तुम्हाला काही शंका असल्यास खाली या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तिथं पण विचारता येत नाही तुम्हाला, नंबर दिलाय, नंबरवर मेसेज करा, व्हॉट्सअप करा, कॉल करा. सपोज मी कॉल नाही उचललो, अबे एकच काम नसतं ना बे जिंदगी, तर मग व्हॉट्सअप करून ठेवा, चोवीस तास अठ्ठेचाळीस तासापर्यंत थांबा, मी हंड्रेड पर्सेंट तुम्हाला रिप्लाय करणार. सपोज नाही आला तुम्हाला चोवीस तास अठ्ठेचाळीस तासानंतर रिप्लाय, तर परत एकदा मेसेज करा की सर मी असा असा प्रश्न विचारला होता, राहिला असेल तुमच्याकडून तर सांगा परत, असं तुम कैसाच नाही दिया मेरा उत्तर, असं नाही चालणार. ठीक आहे. हा, तर इथं थांबूया आपण, भेटूया पुढच्या, आणि तो वाला व्हिडिओ एकदा बघून घ्या. ठीक आहे. तर जय हिंद, जय महाराष्ट्र. तो वाला म्हणजे अबे MPSC रे, MPSC म्हणजे नेमकं काय, आणि डिस्क्रिप्टिव्हचा पण मी व्हिडिओ अपलोड करणार आहे लवकर. ठीक आहे, चलो bye, take care, love you guys.